नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात लसणाचे दर हे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत आवक कमी झाल्याने दर वाढले आहेत दीड पटीने लसून महाग झाला आहे त्यामुळे ग्राहकांनी देखील पाठ फिरवायला सुरुवात केली आहे विविध राज्यातून एपीएमसी मार्केटमध्ये लसून दाखल होत असतो मात्र यंदा बाजार खूप महागला असून लसणाची आवक कमी होत आहे पुढील काही दिवस लसणाचे भाव वाढतच राहणार आहेत So, rashi, rashi, rasi, kye, nye, आता सध्या इंदोर आणि एमपेवरून माल येतोय पहिले so, रेट, रेट म्हणजे तीस ते चाळीस रुपयाचा अंतर आहे ग्राहक थोडा थंड झाले थोडं कारण आवक कमी झाली आणि प्रेशर भाव वाढल्यामुळे थोडं

लसूण परवडा म्हणाल तर सध्या पिरियड मध्ये जे चांगले लसूण क्वालिटी वाले लसूण असतात जे आपल्याला वर्षभर ठेवण्यासाठी चालतात ते आता ह्या कंडिशन मध्ये फार कमी येतात हे जागेवरती शेतकऱ्याकडे जे जागेवरती ठेवणारे व्यापारी आहेत जे वर्षभर पुरवतात ते जागेवरच स्टॉक करतात या ठिकाणी एकदम लो हो क्वालिटीचे माल आता येतात त्याच्यामुळे आपल्याला इकडे आपण जे काय कर खरेदी करू त्यामध्ये काय कर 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 आपल्याला व्यवस्थित असा नफा मिळत नाहीये कारण दर्जा चांगल्या दर्जाचा लसूण आहे तो एकदम जवळपास दीड पट्टीने महाग आहे जो की आपण इथे घेऊन आपण इथे व्यापार नाही करू शकत अशी परिस्थिती लसूणचे रेट आता ह्या चार दिवसामध्ये किलो मागे पन्नास रुपये वाढलेत माझं नाव नवनाथ सनस लोकनायक न्यूज